आणि इकडं अनन्या पण आहे गजनीची. Guys welcome, good morning and कसं काय? सो गाईज आज जरा लेट झाली माझी मॉर्निंग, म्हणजे आत्ता वाजल्या 8:30 आणि थोडं मी आराम केला. मला खोकलाचा त्रास होत होता गळ्याचा, म्हणून मी जरा झोपलो. गाईज आज मम्मी, अतुल आणि पप्पा जरा गावी जाणार आहेत, कारण की तिला पण थोडासा खोकला जास्त झाला, त्यामुळे तिला पण आज सुट्टी घेतल्या. त्यामुळे माझी काही सकाळची ड्युटी झाली नाही आणि मला तिच्यामुळे मी उठत नव्हतो, पण सियाला सोडायचं त्यामुळे तर उठायचंच, पण ॲक्च्युली मी उठायची सवय लावली जाता रोज लवकर. पण आज एक दिवस तेवढा मी आराम घेतला, नाहीतर मी संडे बिंडे बघत नाही काय, रोज कंटिन्यू आम्ही 5:30-6ला उठतोय. सो म्हणजे 6ला आंघोळ वगैरे होऊन तयार होतोय मी, म्हणजे असं. सो चला आता आज पुढे काय काय होते दिवसभर तुम्हाला बघायला मिळेल. Thank you so much. मी आजारी होतो तर मला खूप साऱ्या तुमच्या कमेंट आल्या, छान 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 कमेंट आल्या आणि मी वाचल्या सगळ्या कमेंट, मला खूप भारी वाटलं आणि मी कमेंट वाचल्यावर बरं झालं मी. सो माझी जशी तुम्ही काळजी घेतली तसंच तुम्ही स्वतःची पण काळजी घेत जावा कामातनं आणि परिवाराची पण, सगळ्यांचीच काळजी घेत जावा. अनन्या बाबा मागणं हाय बघून गेल्या नसतं. सो सगळेजण काळजी घेत राहा आणि बघूया आता आपण पुढे काय काय होते, मज्जा मस्ती. चला तर बघा अनन्या इथे जेवायला लागल्या आज, आत बसल्या बघा.
विहानमुळे बसल्या. जर तिथं हॉलमध्ये बसले असते ना मग तो मागतय.
हां विहानचं, हां मग विहानला लागलाय खोकला, त्यामुळे तेलकट चालायला नाही, त्यापासून जरा लपून बसायला लागते. बाकी त्याला दूध वगैरे चारतोय आम्ही असं. त्यासाठी आता भाजी, मी नाश्ता केला, आता ही नाश्ता करायला, म्हणजे नाश्ता कमी जेवणच जास्त करायला दिसते तुम्हाला. हे बघ की असं करत होतं काय, तो काय डिचिक झाला म्हणलं तेवढं लगेच फोन ठेवून. तर इकडं बघा तयारी जोर शोर से चल रही है गाव को जाने के लिए.
ते आहेर काढायला लागले.
हां तर यांनी चालल्यात गावाला. इकडे अतुल इस्त्री करायला लागलाय पप्पाची आणि त्याची स्वतःची कपडे. आणि 2 दिवसासाठी यांनी सगळे इथून गायब होणार आहेत आणि परत येणार 2-3 दिवसानंतर. तर पप्पाची तयारी झाल्या, हे दोघं मम्मी बाकीचं ते आयार वगैरे काय लागते ते सगळं घेऊन ठेवायला लागल्या. आणि इकडं तुम्ही बघितलं इस्त्री सुरू आहे, तेच दाखवायचं होतं. मग बाहेर जाऊन माझं काम चालू होतं. आणि इथं काय सुरू, अरे कशाला काढलीस इथं, कसली रेलगाडी इथे कटून सगळं. हां ए कोण आहे रे, कोण आहे, ए कोण आहे, चल उतर खाली इकडे. हे बाबा उतरत नाही, चिपकून राहते चिकट टेपाने. 2 दिवस आता काय करणार बाबा, जाणार गावाला, काय करणार?
अजय मामाला धरणार.
कोणाला? हा मामा.
गाइस मैं चला हूँ दिन में तारे देखने, चलो आओ तुम भी, कहीं ले चलूं तारों के उस शहर में.
मी मगाशी सगळे मिळून मस्तपैकी एकदम मंडळी मिटिंगवाणी चहा ब्रेड खाल्लं, कारण की सगळेजण आराम करत होते आज, कारण की आज यांना बसायचं आहे ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये 2 दिवस बसायचं आहे. तर 2 दिवस कंटिन्यू प्रवास आहे, मग त्यामुळं निवांत झोपून घेतलं यांनी. म्हणजे ट्रेनमध्ये वगैरे जसं आम्ही कसं अचानक काढलं ना तिकीट, त्यामुळं कन्फर्म नाही आहे, स्लीपरचंच तिकीट काढलं आहे ना, स्लीपरचं काढलं ना. हां, सो कन्फर्म व्हायला अजून होईल तर बरंच आहे, झालं तर, नाही झालं तर मग सीट मिळून घे, म्हणजे त्यांनी TCकडनं सीट करून घेणार, झालं की निवांत बसता तर येते रात्रभर. मग त्यासाठी दिवसभर आराम केला. आता आम्ही 7:30 वाजल्यात, 7:30 8 वाजल्यात, तर लवकरच जेवण घ्यायला आले. म्हणजे जेवण लवकर बसलं की मग लगेच रेडी. बॅग वगैरे मग अशी पॅकिंग केली. आता रिक्षावाल्याला पण सांगून ठेवले, मस्त गाडी आहे. तर चला ह्यांची गाडी आहे, ह्यांना सोडूया, बाय बाय करूया आणि मग तुम्हाला आणि भेटतो. चला आज जेवण वाढायला दाखवतो. आणि हे बघा ब्लॉग आहे म्हणून परत आले, क्यूट आले आहे ना. आज जेवणामध्ये काय केलं आहे, 2 प्रकारच्या भाजी आहेत, रोट चपाती आणि डाळ, म्हणजे हलकं हलकं जेवण मस्तपैकी. जेवण घे मम्मी, तू पण जेवण घे. म्हणजे काय हे काय व्हायला आलं इथं, तर हे काढा बनवलाय, कारण की सियाला खोकला झाला त्यामुळे मम्मी काढा बनवायला.
काळा.
आणि इथं आता ह्यांनी दोघे वाढले आम्हाला. चला जेवतो आम्ही, पॅकिंग झाल्या, चला बाय करा. हां, आणि सिया बघा आमची सोडायला लागल्या, सिया बघा सोडायला आल्या, आता आपल्याला करमणार नाही.
करमणार नाही आता आम्हाला.
ही बघा बाय बाय करा. ही
कुठे चाललंय मुला? बाहेर.
सगळ्या तिला रुसल्यानं झाल्या, करमत नाही म्हणते मला आता, आई गेले. सो आम्हाला पण करमत नाही, आताच घर शांत शांत झाले. असं होतंय ना तुम्हाला पण होतंय की नाही, घरातलं एक जरी सदस्य कुठं बाहेर गेला तर करमतच नाही. तसंच झाले आज, आणि घर असं शांत शांत झाले. तर आता येऊसपर्यंत आम्हाला सारखी कधी येणार कधी येणार, ये बघ ला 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 तेरे नाव झाले. आणि इकडं अनन्या पण आहे, गजनीची, गजनीची अनन्या.
एक नाव देऊ, रण मधला कौवा बिर्याणी.
रे कैसे कैसे लोग रहते हैं.
टाइमपास करतोय आता, घरी कोण नाही तर आम्हीच आम्हाला हसून घ्यायचा प्रयत्न करतोय, करमतोय आम्हाला.
हसून घ्यायचा प्रयत्न, कारण की शांत शांत वाटायला ना. चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम मस्त मिळत आहे असंच दाखवा. आणि लव you guys, तुमच्यासाठी हसवण्यासाठी एकदम भारी भारी कॉमेडी व्हिडिओ आणणार आहे आम्ही अजून. कंटिन्यू बघत राहा. Bye, good night.